नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिकमध्ये आदिवासी ठिय्या आंदोलन सुरू होतं, मात्र या आंदोलनादरम्यान एका महिलेची तब्येत अचानक बिघडली. यावेळी महिला पोलीस कर्मचारी मनीषा सोनवणे यांच्या तत्परतेमुळे या महिलेचा जीव वाचलाय. या महिला पोलीस कर्मचाऱ्यानं या घटनेमध्ये धाडस दाखवत तब्येत खालावलेल्या महिलेला आपल्या खांद्यावर उचलून रुग्णालयात पोहोचवलं, ज्यामुळे त्या महिलेला जीवदान मिळू शकलंय. या उल्लेखनीय कृतीसाठी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मनीषा सोनवणे यांचं विशेष कौतुक केलंय. मनीषा सोनवणे या मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांच्या या कार्यामुळे त्यांच्या कामाविषयीचा आदर वाढलाय. त्यांच्या या धाडसी आणि त्वरित प्रतिसादामुळे इतर पोलीस कर्मचारी आणि समाजासाठी हे कृत्य प्रेरणादायी ठरलंय. महिला पोलीस हवालदार योगिता फसाळे आणि महिला होमगार्ड पगारे यांच्या सहकार्यानं या कार्यवाहीचं कौतुक होत आहे. अशा घटनांच्या माध्यमातून पोलीस दलातील इतर सदस्यांमध्ये प्रोत्साहन आणि मनोबल वाढीसाठी मदत होत असल्याचं दिसून येईल, यात मात्र शंका नाहीये.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि.